भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम साहेब यांची आज जयंती. ही जयंती सर्व भारतात, महाराष्ट्रात नव्हे तर सर्व भारतात वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरी केली जाते. आणि डॉक्टर अब्दुल कलाम साहेब यांना मिसाईल मॅन म्हणून, आपल्या भारताचं मिसाईल मॅन म्हणून ओळखलं जायचं. आणि ही जयंती आज आपल्या या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा लिंबागणेश या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यासाठी उपस्थित आपल्या गावचे सामाजिक कार्यकर्ते तथा आपले मार्गदर्शक डॉक्टर गणेशरावजी ढवळे साहेब, पत्रकार क्षीरसागर साहेब आणि आपल्या शाळेतील सर्व शिक्षक वृंद आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल शाळेच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.
आणि त्यांच्या घरचं आमटी भात, वरण भात हे पण खायचे. तसंच त्यांच्या घरातलं पण सगळं ते ऐकायचे. अशा प्रकारे फार बालपणीच त्यांच्या मनावर असा काही भेदभाव मनामध्ये कुठलाच राहिलेला नव्हता हे दिसून येतं. आणि पुढं ते मिसाईल मॅन बनले. त्याच्यानंतर संशोधनातही त्यांनी फार मोठं काम केलं. पुन्हा अजून त्यांनी अनेक प्रकारचे शोध लावले. त्यांच्या प्रत्येक याच्यामध्ये विद्यार्थी सहभागी असायचे. आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे त्यांनी अग्निपंख त्यांचं पुस्तक आहे, तर ते मिळालं तर सर्वांनी वाचा. पुस्तकाचं काय नाव आहे? फार सुंदर पुस्तक आहे ते, ते सर्वांनी वाचलंच पाहिजे. तर आजच्या.